शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुमचा कापूस जर साधारण 2 महिन्यापर्यंतचा होत आला असेल आणि तुम्हाला जर ही अडचण जाणवत असेल तर नक्की तुम्हाला जो डोस सांगणार आहे तो तुम्ही पहा. अडचण काय होते तर आता आपल्या काही ठिकाणी, सगळ्याच ठिकाणी नाही परंतु काही ठिकाणी, निवडक ठिकाणी पाते जे आहेत हे लालसर पडायला लागलेत. तर अशा ठिकाणी आपल्याला दुसरं खत व्यवस्थापन करताना हे खत वापरणं गरजेचं आहे का ते तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला ज्यावेळेस आपली कपाशीमधली जी पाते नवीन लागत आहेत, छोटी छोटी जी पाते आहेत, नवीन पाते आहेत, तर एकतर पहिली गोष्ट वातावरण बदलतं आहे. ज्या ठिकाणी पाऊस नाही आहे त्या ठिकाणी पातेगळीची समस्या अतिशय जास्त प्रमाणात जाणवू शकते. आणि दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी तुमची पाती जी लालसर दिसायला लागलीत किंवा तांबडसर कलर सध्या दिसतोय, तर यासाठी आपल्याला एक पर्याय करणं अतिशय गरजेचं आहे. तो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी 2 पर्याय सांगणार आहे. म्हणजे एक जे पाते लालसर पडतायत त्याच्यासाठी आणि दुसरं पातेगळ होऊ नये याच्यासाठी काय फवारणी करायची हे देखील सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मित्रांनो, तुम्ही पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये नक्कीच फक्त नत्र, स्फुरद आणि पालाश किंवा नत्र आणि स्फुरद आणि सल्फर ही घटक असणारी शक्यतो तुम्ही वापरली असतील. यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी असं केलेलं असेल की ज्याच्यामध्ये सल्फरच नाही आहे अशी खतं घेतलेली आहेत. पाऊस पडलेला नाही आहे किंवा पाऊस खूप जास्त पडला आहे, पाण्याचा निचरा एकतर खूप लवकर होतो किंवा होत नाही. अशा कंडिशनमध्ये आपल्याला अशा झाडांमध्ये पानं थोडीशी लालसर दिसतात आणि पातेसुद्धा लालसर दिसायला लागतात. का तर त्याच्यामध्ये मॅग्नेशियमची कमतरता आपल्याला पाहायला मिळते. मग जर तुमचं दुसरं खत व्यवस्थापन तुम्हाला करायचं असेल आणि तुम्हाला आत्तासुद्धा जर ही परिस्थिती झाडामध्ये जाणवत असेल तर दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये प्रति एकरसाठी 25 किलो मॅग्नेशियम सल्फेट हे आपल्याला घ्यायचं आहे, जे मी तुम्हाला प्रत्येक दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये सांगत असतो. 25 किलो मॅग्नेशियम सल्फेट घेतल्यामुळे काय होणार आहे की ते मॅग्नेशियम आणि सल्फर हे दोन्हीही वॉटर सोल्युबल फॉर्ममध्ये येतात, त्यामुळे ते लवकर लागू होतील आणि मॅग्नेशियम आणि सल्फर जी काही कमतरता आपल्या झाडामध्ये दिसते ही लवकरात लवकर भरून निघेल आणि जो काही लालसरपणा आपल्याला झाडामध्ये जाणवतो हा तुम्हाला जाणवणार नाही, पाते व्यवस्थित राहतील. आता दुसरी समस्या ज्यामध्ये तुम्हाला पातेगळ समस्या पुढे जाणवू शकते, पातेगळ होऊ नये याच्यासाठी काय करायचं आहे तर एकतर खूप जास्त पाऊस असेल तर लक्षात घ्या, प्लॅनोफिक्स 5 ml प्रतिपंप आणि बोरॉन याची आपल्याला मिश्रित फवारणी करायची. याच्यासोबत ना दुसरं वॉटर सोल्युबल घ्यायचं ना काय घ्यायचं. जर तुमच्याकडं पाऊस नसेल तर अशा परिस्थितीमध्ये प्लॅनोफिक्सपेक्षाही श्रीरामचं 6-12-36 ट्रेस एलिमेंटचं जे वॉटर सोल्युबल आहे हे तुम्ही घेऊ शकता. प्रति एकरसाठी 1 किलो एवढं आपल्याला ते वापरायचं आहे. आता 3 कंडिशन याच्यामध्ये आहेत. एक तर पाऊस जास्त असेल तर प्लॅनोफिक्स बोरॉन, जर पाऊस अजिबात नसेल तर झाडं स्ट्रेसमध्ये जातात तर अशा परिस्थितीमध्ये 6-12-36 श्रीरामचं आणि दुसरं खत व्यवस्थापनामध्ये मॅग्नेशियम सल्फेट. ह्या 3 गोष्टी लक्षात ठेवा. या 3 गोष्टी जर केल्या तर तुमचाही कापूस अगदी असा दिसेल ज्याच्यामध्ये तुम्हाला कुठंही कमतरता कशाचीही दिसणार नाही. आता ही आपली जी लागवड आहे साधारण आत्ताशी 1.25 महिन्याची होत आली, अजून 1.25 महिना पण पूर्ण झालेला नाही आहे, परंतु तुम्ही वाढ पाहू शकता आणि त्याची ग्रीनरी वगैरे पाहू शकता, पातेसुद्धा लागलेले आहेत. साधारण 26-27 जूनची ही लागवड आहे. आता जवळजवळ एक 1.25 महिन्यापर्यंत होत आला आहे. वाढ चांगली आहे. खूप लेट झालं होतं परंतु तरीसुद्धा प्लॉट खूप अतिशय चांगला आहे, म्हणजे मेंटेन आहे. तरीही अजून याच्यामध्ये खत व्यवस्थापन करणं बाकी आहे. खत व्यवस्थापनाला आपल्याला थोडंसं उशीर झाला आहे, परंतु वातावरणाचा इफेक्ट पाहता थोडंसं मीच जाणून बुजून हे थोडंसं लांबवलं आहे, कारण त्याच्यामध्ये आपण ताकंडीची ड्रिंचिंग आणि ताकंडीची फवारणी ही केली आणि ही फवारणी आणि ड्रिंचिंग केल्यामुळं पिकामध्ये एक नवीनच वेगळी ऊर्जा दिसते. तुम्ही जर ताकंडीची ड्रिंचिंग आणि फवारणी केली असेल तर तुमचा रिझल्ट मला नक्की सांगा. धन्यवाद.